Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे मुगाच्या डाळीच्या वड्या बनवणार आहे. तर मी कशा बनवते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी अगोदर मी डाळ भिजू घातली होती, आता मी वाळू घातली. तर सर्वात अगोदर तर मी ते सकाळी लवकर उठली आणि लवकर उठून मुगाची डाळ जी आहे ते घेतली आणि ते फतराचे असल्यामुळे मी त्याला आता भिजत घालणार आहे सकाळी लवकर, याच्यासाठी की मग नंतर ऊन तापते आणि नंतर मग वाळत नाही लवकर, म्हणून सकाळी लवकर उठून दोन तीन तास तरी अगोदर डाळ भिजत घालावी. भिजते चांगली अशी भिजते आणि आपण वाटली किंवा मिक्सरमधून काढली तर छान असे निघते. तर इकडे आता मी दीड किलो जी डाळ ती मुंगाची ते घेतलेली आहे. तर मी म्हटलं थोडीशी त्याच्यात राहू दिली, बाकीचे मी सर्व त्याच्यामध्ये टाकून दिले. आता ती आरामात अशी भिजून जाते. तर आता मी याच्यात पाण्यात टाकून दिलेली आहे. आता मी हे दोन तीन तास असंच झाकण ठेवून एक साईडला ठेवून देते. तुम्हाला पण जर कधी वड्या घालायच्या असल्या तर डाळ अगोदरच भिजत घालायची, चांगली अशी भिजते. सकाळी लवकर उठून भिजत घातली की आपली बाकीचे कामं आटपेपर्यंत डाळ मस्त छान अशी भिजून म्हणजे भिजते. डाळ बघा छान अशी भिजलेली आहे, पूर्ण फातर जे आहे त्याचे वेगळे निघालेले आहेत. तर आता मी ते धुवून घेत आहे, पूर्ण ते सालटं फतरं जे आहे पूर्ण निघून जातात. दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायची आणि नंतर मग अशी थोडीशी वाळत घालायची, कारण त्याच्यामध्ये पाणी राहते तर मग जास्त पातळ निघत नाही मिक्सरमधून किंवा वाटलं तर. तर असे मी स्वच्छ अशी डाळ धुवून घेतली, त्याच्यामध्ये काही त्याचं साल्ट वगैरे राहिलेलं नाही आहे. तशी दोन तीन पाण्याने मी धुवून घेतली, अंगणामध्ये धुवून घेतली. तर तुम्हीसुद्धा अगोदर अशी धुवून घ्यायची. आणि जर बिना फतराची असली तर आपल्याला धुवायचं कामच नाही राहत जास्त, एकच वेळा धुतलं की लगेच आपण याच्यातून काढून घेऊ शकतो. तर अशी मी सर्व डाळ जी आहे पूर्ण धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि आता उन्हामध्ये ठेवलेली आहे चाळणीमध्ये, कारण त्याच्यामधलं पाणी जे आहे राहिलेलं ते निघून जावं म्हणून चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. आणि जे बाकीचं मी धुवून घेत आहे. तुम्ही असे पाण्याने एकसारखीसुद्धा धुवू शकता, त्याच्यामुळे खाली जे खडे राहतात ते सुद्धा निघून जातात. पण याच्यामध्ये खडे नव्हते तर मग तसेच टाकून दिले त्याच्यामध्ये. तर आता मी हे धुवून घेतलेलं आहे. आता मी हे थोडीशी उन्हामध्ये वाळू घालणार आहे, कारण मग त्याच्यामध्ये पाणी जे राहते ते सोकून जाते आणि सोकून गेलं की मग आपलं मिक्सरमधून छान असं पेस्ट निघून येते, नाहीतर मग पातळ निघते. तर इकडे मी पेस्ट काढून घेतलेली आहे आणि आता मी इथं वड्या घालणार आहे. तर ताट घेतलेलं आहे मी मोठं आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे थोडंसं, कारण निघायला सोप्या जातात. तर आता मी इथं एक एक करून असं पूर्ण वड्या ज्या आहेत ते घालून घेणार आहे. तर आमच्या इकडे असे बोटं उमटले पाहिजेत म्हणून आम्ही बोटं बरोबर असे बोटं उमटील असे घालतो. तर अशा प्रकारे आमच्या इकडे वड्या घालतात, मी सुद्धा अशा घालत आहे. याच्यामध्ये वड्याची जी भाजी आहे उन्हाळ्यामध्ये चांगली लागते. तर अशाच मी घालत आहे आणि बाकीचे जे सर्व काढून घेणार आहे बाकीचं पेस्ट आणि त्याचेसुद्धा वड्या घालून घेणार आहे, कारण ऊन आलेले आहे आणि उन्हात लवकर वाळतात, नाहीतर मग त्या ओल्या राहिला की जरासं आंबटपणा येतं, म्हणून उन्हातच घालायचे. तर आता माझ्या ज्या वड्या आहेत ते घालून झालेल्या आहेत आणि ऊन पण मस्त छान असे तपत आहे, म्हणजे दिवसभर आरामात वाळतील. अशी ऊन तपून राहिलेली आहे. आता मी इथं तर अशा मी भरपूर साऱ्या वड्या घातलेल्या आहेत मुगाच्या डाळीच्या, बघू शकता तुम्ही. आता उन्हामध्ये आरामात वाळतील ह्या. तर मी दीड किलोच्या इथं वड्या घातलेल्या आहेत, हे छान अशा आलेल्या आहेत. आता उन्हात सोकतील, उन्हात मस्त वाळतात ते. अनु हात नाही लावू त्याला, ओले आहेत ना, हात वाळू दे, नंतर आपण संध्याकाळी मग वाळले की काढू. हां, तर इकडे मी वरच ठेवल्या होत्या, कारण वर चांगली ऊन येते, खाली लवकर सावली येते, त्याच्यामध्ये वर मस्त छान अशा वाळलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता सर्व जे आहे तुम्ही काढून घेणार आहे याच्या, कारण त्या वरून वाळलेल्या दिसतात पण आतमधून थोड्याशा ओलसरच राहतात, म्हणून याला दोन तीन दिवस आणखी चांगली ऊन दिली की मस्त कडक अशा येतात. तर तुम्ही बघू शकता तेल लावलेलं होतं तरीसुद्धा थोड्याशा त्याला चिटकल्याच त्या. तर अशा आता मी काढून घेते सर्व आणि सर्व एकत्र करून मग दोन तीन दिवस आणखी याला ऊन देणार आहे मस्त. तर छान अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत आणि सोकल्या पण चांगल्या आहेत, भरपूर अशा झालेल्या आहेत, म्हणजे खूप दिवस पुरतात. बारा महिने जर आपण टिकवल्या तर बाराही महिने आपल्या घरामध्ये वड्या राहू शकतात. ज्या घातल्या त्या उन्हामध्ये काही वाळलेल्या आहेत आणि काही अजून ओलसरच आहेत, तुम्ही बघू शकता. तर यांना अजून दोन तीन दिवस ऊन द्यावं लागेल आणि नंतर मग या कडक अशा होतील. तर आता एवढ्या बरोबर वा वाळलेल्या नाही आहेत त्या, कारण मी उशिरा टाकल्या होत्या, उशीर उशीर झाला होता, तर त्याच्यामुळे वाळल्या नाही त्या उन्हात. आणखी दोन तीन दिवस सोकू दिले की मस्त कडक अशा वड्या होतात. तर आता मी काढून घेते, ठेवून देते आणि उद्या सकाळी आणखी त्याला दोन दिवस ऊन देते.
एवढ्या मोठ्या मी वड्या बनवलेल्या आहेत मुंगाच्या डाळीच्या. तर मस्त आणखी याला दोन दिवस मी ऊन देणार आहे. उन्हात वाळले की मस्त कडक अशा होतात आणि याची भाजीसुद्धा उन्हाळ्यामध्ये खायला चांगली लागते. तर आजचा ब्लॉग मला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.